सगळ्या सोयरे म्हणजे सरसकट आरक्षण नाही गरज पडल्यास दिल्लीपर्यंत वरिष्ठांकडे जाऊसीवर अन्याय होऊ देणार नाही असे विधान फडणवीस यांनी केले आहे फडणवीसांच्या या विधानानंतर मनोज जरांगे चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं याचं उत्तर द्या तुम्हाला शंका काय वाटते दिल्लीबद्दल तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका तुम्हाला तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊन आम्ही दहाच पुढे ढकलतो तुमचं एक तारखे स्टेटमेंट ता का नाही मग असं का आमच्या बद्दलच असं का वागायचं तुम्हाला कायद्याबद्दल तुमच्या जी आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही तुमच्या दोन स्टेटमेंट बद्दल बोलतोय अनेक जण व्यक्त होत की फसवणूक झाली म्हणून फसवणूक झाली त्यांची बरोबर आहे त्यांचं काय त्यांना काही गोरगरीबांची फसवणूक नाही झाली त्यांचे तुम्ही घरी त्यांना काही मिळाल नसल पद मिळाल नसर पैसे मिळाले नसते कायद्यात नाही मी स्टेटमेंट बद्दल बोलतो दो। दोन स्टेटमेंट आहे त्यांची याबाबत मग आम्ही सोळाला बसत नाही आधी सुरू केला आम्ही पण आम्ही चालत नाही का आधी अंबल बजावले तातडीनं करावी यासाठी आमच्या आधी चालत नाही का तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला करोडांनी मराठे पाहिजे नसले तर आमचं नावे लाजेल तुम्ही दोन स्टेटमेंट करता कस काम तुमचा काय समज आहे कारण गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे मराठ्यांच्या गोर गरिबांचं कल्याण झालंय जे कोण म्हणते काही मिळालं नाही त्यांचं खरंय त्यांना नाही मिळालं कारण हा लढा त्यांच्यासाठी नाही हा लढा गोर गरिबांसाठी अध्यादेश काढल्यानंतर त्याच कायद्यात रूपांतर झाल्यावर अंमलबजावणीचा विषय येतो आधीच अंमलबजावणी कशी होईल त्याला अधिवेशन घ्यावं लागेल मंजूर करावा लागेल अंमलबजावणी आम्ही पण ते म्हणतो ना आमचा म्हणण्याचा उद्देश पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आम्ही पर्यंत काही बोलणार पण नव्हतो तुमच्या दोन स्टेटमेंट काय यायला लागला अंमलबजावणी कायदा अधिवेशनात पारित झाल्याच्या नंतर कारण त्याला विधानसभेत घ्यावंच लागते त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही कुठलं एखादं लायसन्स जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याची आधी सूचना अगोदर करायला लागतील नंतरच लायसन्स दिलं जातं इथपर्यंत आमची समज आहे ना आमची समज नाही असं नाही तुम्ही आम्हाला आणमुख्या भूमिकात शब्द वापरायला लागला म्हणून आमचं नाव गेलायचं दहा फेब्रुवारीला तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे काय तू या दोन तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला मग सुरुवातीपे सरकारच वाकडं बोलत त्यामुळे ते दहा तारखेला कार्यक्रम आहे पण मी खरं सांगतो मी आमच्या आईगाडच्या बांधवांना माहिती आहे मी खोटा नाही बोलत पण रायगडाच्या पायके सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास फक्त ते दोन स्टेटमेंट या एकच कमी करते मग ते मिळालं या काय किच करते नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास म्हणजे या काय कि त्यांना काय होते काम त्यांचा मोर्चा बघितला की लगेच बदल आमचा बघितला की बदल असं काही का मोर्चा पोर सुरू ठेवा का मग असं लग्न पण मग आता तुम्ही ह्या जे काही दहा तारखेपासून आदरण पासून सुरू करताय हे शेवटचं किंवा अंतिम टोकाचं असेल असं आहे शेवटचा आता हे शेवटचा अंमलबाजी त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बांधलाय त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच तोकडा आहात नाही नाही दोन उपोषणानंतर तुम्ही मुंबईकडे निघाला गेलात तसं उपोषण उपोषणा दुसरा काही आंदोलनाचा मार्ग नाही का स्वीकार काय गरज नाही मराठी काय चीज आहे ध्यान आमच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण नंतरवालीमध्ये करणार आणि प्रत्येकाला गावागाव मध्ये उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं गावबंदी करायला सांगितलं वगैरे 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 तोच सिद्धांत तेच नियम आता या उपोषणावर सुरू असतील का फक्त तुम्ही करा त्याच्याबद्दल जरा यावेळेस आंदोलनाचे पाच टप्पे असणार ते तुम्हाला आत्ताच नाही सांगणार मी नऊ तारखेच्या आठ तारखेच्या प्रेस मध्ये सांगणार पण टप्पे सात असणार आहे तुमच्या आंदोलनात टप्प्याला फार महत्व असतं हो कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते कोण गळाले गेले लगेच माझ्या घरी गेले की दुसरी बसणार तुमचे तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसे सकाळी आम्ही जे असे टप्पे पाडले तुम्ही चार वाजून घेणार वाजून घेणार आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटी ना पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला म्हणजे मराठ्यांच्या गोरगरीबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे आणि महत्वाचा आहे भविष्याचा याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे अंमलबजावणीसाठी हे अमरावण पोषण आहे जानेवारी